ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस एकशे एकोणतीस, अध्याय सहावा, आत्मसंयम योग. श्री गणेशाय नमः. तरी योग साधन जितुके के अवघेची काय लटिके, परी आप परी आपणया अभ्यासू न ठाके हेची म्हणा. आंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादी हे सकळ आपू नोहे. तेथ अर्जुन म्हणे निके, देवो बोलती ते न चुके, साचेची योग बळेसी न तुके मनोबळ. तरी तोची योगू कैसा केवी जाणो, आम्ही येतुले दिवस याची मातुही नेणो, म्हणौनी मनाते जी म्हणो अनावर. हा आता आघवेया जन्मा, तुझेनि प्रसादे पुरुषोत्तमा, योग परिचयो आम्हा जाहला आजी. तरी योग साधन म्हणून जितके काही आहे ते सगळे लटिके म्हणजे खोटे आहे की काय? परंतु आपल्याकडून अभ्यास होत नाही असे म्हण. अंगी जर योग साधनेचे सामर्थ्य असेल तर त्यापुढे मनाच्या चंचलतेचा काय टिकाव लागणार? मग हे महदादी स सकळ तत्वज्ञान आपल्याला प्राप्त होणार नाही काय? त्या प्रसंगी अर्जुन म्हणाला, देवा, आपण जे बोलता ते अतिशय चांगले आहे आणि त्यात काही चुकणे शक्य नाही. साचेची म्हणजे खरोखर योगाच्या सामर्थ्यासमोर मनाच्या सामर्थ्याचा टिकाव लागणे शक्य नाही. तरी तोच योग कसा आहे व तो कसा जाणून घ्यावा याची आम्हाला इतके दिवस माहितीच नव्हती. म्हणून देवा, आम्ही मनाला अनावर समजत होतो. आमचे इतके सारे जन्म झाले. हे पुरुषोत्तमा, तुमच्या कृपाप्रसादाने या जन्मात तरी आम्हाला योग मार्गा ह्या योग मार्गाचा परिचय झाला. हे कृष्ण, अयति श्रद्धया उपेतः योगात चलित मानसः योग संसिद्धिम अप्राप्य काम गतिम गच्छति. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो योग मार्गाविषयीच्या श्रद्धेने युक्त आहे परंतु संयमी नसल्यामुळे अंतःकाली ज्याचे मन योगापासून विचलित झाले आहे असा साधक योग मार्गाची सिद्धी न झाल्यामुळे कोणत्या गतीला प्राप्त होतो? परी आणिक एक गोसाविया मज संशयो असे साविया, तो तू वाचूनी फेडावया समर्थू नाही. म्हणून सांगे गोविंदा, कवण एकू मोक्षपदा, झोंबत होता श्रद्धा उपाये विणा. इंद्रिय ग्रामोनी निघाला, आस्थेची या वाटे लागला, आत्मसिद्धीची या पुढीला नगरा नगरा यावया.
परंतु हे गोस्वामी जितेंद्रिय श्रीकृष्णा, माझ्या मनात आणखी एक संशय अगदी सहज निर्माण झाला आहे. त्याचे निराकरण करण्यास तुझ्या वाचून आणखी कोणीही समर्थ नाही. म्हणून हे गोविंदा, कोणी एखादा श्रद्धायुक्त अंतःकरणाने योग योग्य उपायाखेरीज मोक्षपद प्राप्त करण्यासाठी झटत होता. आत्मसिद्धीच्या पुढच्या नगराला येण्यासाठी तो इंद्रियरूपी ग्रामातून निघाला आणि भक्तिमार्गाला लागला. हे महाबाहो, उभय विभ्रष्टा अप्रतिष्ठा ब्राह्मणः पथी विमूढः छिन्नाभ्रम इव न नश्यति कच्चित. हे महाक्रम हे महापराक्रमी श्रीकृष्णा, कर्ममार्ग व योगमार्ग या दोहोंपासून भ्रष्ट झालेला व ब्रह्मप्राप्तीच्या मार्गामध्ये निराधार व मूढ झालेला असा तो दुर्दैवी साधक छिन्नभिन्न झालेल्या आकाशातील अभ्राप्रमाणे नाश तर पावत नाही ना? तव आत्मसिद्धी न ठकेची आणि मागुते न ये येववेची, ऐसा अस्तू गेला माझारीची आयुष्य भानू. जैसे अकाळी आभाळ आळूमाळू सपातळ, विपाय आले केवळ वसे ना वर्षे. आता तो पुरुष आत्मसिद्धीच्या गावालाही पोचत नाही आणि त्याला इंद्रियांच्या गावी परतही येवत नाही. असा तो मध्येच असताना त्याच्या आयुष्याचा सूर्य अस्ताला गेला म्हणजे तो मरण पावला. म्हणजे अकाळी जर विरळ असे थोडे ढग आभाळात चुकून आले तर ते आकाशात टिकत नाहीत आणि पाण्याचा वर्षाव देखील करीत नाहीत, अशी त्या अभागी साधकाची स्थिती होते. हे कृष्ण, मे एतम संशयम अशेषतः छेत्तुम अर्हसि अस्य संशयस्य छेत्ता त्वत् अन्यः नहि उपपद्यते. कारण हे कृष्णा, माझ्या या संशयाचे पूर्णतः निराकरण करण्यास तूच योग्य आहेस. माझ्या या संशयाचा छेद करण्यास तुझ्या वाचून समर्थ असा दुसरा कोणी असणे संभवत नाही. तैसी दोन्ही दुरावली जे प्राप्ती तव अलग ठेली आणि अप्राप्तीही सांडवली श्रद्धा तया. ऐसा दोला अंतरला काजी जो श्रद्धेच्या समाजी बुडाला तया होजी कवण गती. त्याप्रमाणे ज्याला विषयासक्त विषयासक्त संसार व आत्मसिद्धी हे दोन्ही दुरावते होय दुरावले होय. कारण आत्मसिद्धीची प्राप्ती तर दूरच राहिली आणि आपल्याला आत्मसिद्धी प्राप्त होणार या श्रद्धेमुळे सोडलेल्या संसारालाही तो संसारालाही तो मुकला. अशा प्रकारे आत्मप्राप्ती व संसार या दोहोंना जो अंतरला व आप आत्मप्राप्तीविषयी पूर्ण श्रद्धा असताना समजा जर तो मरण पावला तर हे प्रभो, त्याला कोणती गती प्राप्त होते?
श्री भगवान उवाच. हे पार्थ, तस्य विनाशः इह न एव अमुत्र न विद्यते. हि हे हि तात कश्चित कल्याणकृत दुर्गतीम न गच्छति. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, इहलोकी अथवा परलोकी देखील त्याचा विनाश संभवत नाही, कारण बाबा रे, आत्मोद्धारासाठी आत्मज्ञान प्राप्त करण्याचे कल्याणकारक असे शुभाचरण करणारा कोणीही व कधीही दुर्गतीला प्राप्त होत नाही. तव कृष्ण म्हणती पार्था, जया मोक्षसुखी आस्था तया मोक्षा वाचूनी अन्यथा गती आहे गा? परी येतुले हेची एक घडे, जे माझारी विसवावे पडे, तेही परी ऐसेनी सुरवाडे जो देवा नाही. एरबी अभ्यासाचा उचलता पावली जरी चालता तरी दिवसाआधी ठाकिता सोहम सिद्धिते. परी तेतुला वेगू नव्हेची म्हणून विसावा तरी निकाची पाठी मोक्षू तव तैसाची ठेविला असे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, ज्याला मोक्षसुख प्राप्त करण्याची उत्कट इच्छा आहे त्याला मोक्षा वाचून दुसरी गती आहे काय? परंतु येथे एवढे एकच घडते की त्याला मध्यंतरी विश्रांती घ्यावी लागते. पण ती विश्रांती घेणेही असे सुरवाडे म्हणजे सुखकारक असते की ते सुख इंद्रिय इंद्रादी देवांना देखील मिळत नाही. एरवी जर तो अभ्यासाच्या जलद पावलाने चालला असता तर दिवस मावळण्यापूर्वी म्हणजे आयुष्य संपण्यापूर्वी त्याला सोहम सिद्धी म्हणजे मी ब्रह्म आहे असा साक्षात्कार झाला असता. पण तितक्या वेगाने अभ्यास न झाल्यामुळे विसावा घेणे निकाची म्हणजे योग्यच होते आणि पाठी म्हणजे नंतर त्याच्यासाठी मोक्ष प्राप्ती ठेवलेलीच आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.